नमस्कार, अ, मी जयवंत राय, अ, आरवली वेतोबा देवस्थानच्या विश्वस्त मंडळाचा चेअरमन आहे मी. अ, kokanshahi हे चॅनल अ, मला वाटतं अलीकडेच ह्या चार पाच वर्षात मी अ, म्हणजे आमच्याकडे अगदी जवळून आम्ही पाहिलेलं आहे आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून एक अ, जनजागृती आणि एक अ, जनजागृती करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे हा निश्चितच कौतुकास्पद आहे. आमच्या ह्या त्यांच्या त्या आता होणाऱ्या वर्धापन दिनास मी आमच्यातर्फे, आमच्या वेतोबा देवस्थानच्या वतीनं मी शुभेच्छा अर्पण करतो. त्यांच्या एक निरनिराळ्या उपक्रमासाठी किंवा त्यांच्या त्यांनी जो एक संकल्पित त्यांचा जो एक संकल्प आहे, त्यांनी एक वेगवेगळ्या नवीन नाविन्यपूर्ण एक ह्याच्यात चॅनलमध्ये उतरण्याचा त्यांचा जो संकल्प आहे तो त्यांचा सिद्धीस जावो असं मी वेतोबाचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या वर्धापन दिनास एक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा. विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.